नव्या सरकारचा शपथविधी कधी? तारीख ठरली, भाजप नेत्याने सांगितला संपूर्ण प्लॅन. मुख्यमंत्र्यांसोबतच भाजपचे दहा आमदार, शिवसेना शिंदे गट सहा, राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चार आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची चर्चा रंगली आहे. त्यातच आता नव्या सरकारचा शपथविधी कधी पार पडणार याची तारीख समोर आली आहे. महाराष्ट्रात सध्या सत्तास्थापनेच्या घडामोडींना वेग आला आहे. त्यातच राज्याचा नवा मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचंच लक्ष लागलं आहे. महायुतीकडून मुख्यमंत्रीपदासाठी देवेंद्र फडणवीस यांच्या नावावर शिक्कामोर्तब करण्यात आल्याचे बोलले जात आहे. तसेच मुख्यमंत्र्यांसोबतच भाजपचे दहा, शिंदे सेनेचे सहा तर राष्ट्रवादी पवार अजित पवार गटाचे चार आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहेत. त्यातच आता नव्या सरकारचा शपथविधी कधी पार पडणार याची तारीख समोर आली आहे. भाजप नेते रावसाहेब दानवे यांनी नुकतंच एका वृत्तवाहिनीला संवाद साधला. त्यावेळेस त्यांनी सांगितलंय की महाराष्ट्राच्या नव्या सरकारचा शपथविधी कधी पार पडणार याबद्दल त्यांना प्रश्न विचारण्यात आला. तसेच मुख्यमंत्री कोणाचा होणार यावरही प्रश्न विचारण्यात आला. त्यावेळी त्यांनी सविस्तर भाष्य केलं. येत्या तीस तारखेला नव्या सरकारचा शपथविधी पार पडेल. भाजपसह इतर पक्षांचे नेते कार्यकर्ते यांना त्यांचा मुख्यमंत्री व्हावा असे वाटत आहे. आपल्या पक्षाचा मुख्यमंत्री का होऊ नये अशी प्रत्येक पक्षाची ही भावना असते. त्यामुळे सर्वजण मागणी करत आहेत. एकनाथ शिंदे हे महायुतीत नाराज नाहीत या फक्त चर्चा आहे. तसेच मुख्यमंत्रीपदाचा आणि मंत्रिपदाचे फॉर्म्युला एकत्रित बसून ठरवला जाईल असे देखील रावसाहेब दानवे बोलले आहेत. दरम्यान महायुतीकडून लवकरच सत्ता स्थापनेचा दावा केला जाणार आहे. या पार्श्वभूमीवर मुंबईसह दिल्लीत बैठकांवर बैठका पार पडताना दिसत आहेत. त्यातच आता नवीन सरकार कधी शपथ घेणार, मुख्यमंत्री कोण होणार याकडे सर्वांचेच लक्ष लागले आहे. देवेंद्र फडणवीस हे राज्याचे नवे मुख्यमंत्री होऊ शकतात अशी माहिती समोर आली आहे. आणि विशेष म्हणजे मुख्यमंत्र्यांसोबत वीस आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार आहे असंही बोललं जात आहे. यात भाजपचे दहा आमदार, शिवसेना शिंदे गट सहा तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे चार आमदार मंत्रिपदाची शपथ घेणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. त्याच पार्श्वभूमीवर मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, मुख्य उपमुख्यमंत्री अजित पवार आणि देवेंद्र फडणवीस हे राजभवनात दाखल झाले. यानंतर अखेर एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देखील दिला. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी राजभवनात जाऊन राज्यपाल सी पी राधाकृष्णन यांची भेट घेतली. यावेळी एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदाचा राजीनामा देत असल्याचं पत्र त्यांच्याकडे सोपवलं आहे. तर नव्या सरकारचा शपथविधी आता सांगितल्याप्रमाणे कधी पार पडतो हे आपल्याला बघावं लागेल मित्रांनो. आणि पुढचा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री कोण ठरणार हे देखील आता महत्त्वाचा विषय झाला आहे.
यामध्ये आपल्याला काय वाटतं, आपली प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. देवेंद्र फडणवीस की एकनाथ शिंदे, कोण होणार महाराष्ट्राचा पुढचा नवा मुख्यमंत्री? आम्हाला कमेंटमध्ये आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब नक्की करा. अशाच प्रकारचे व्हिडिओ आपण भेटत राहूया. भेटूया नवीन व्हिडिओ, तोपर्यंत धन्यवाद.